नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दर दहा वर्षांनी भारतात वेतन आयोगाची स्थापना केली जाते. यावेळी अठ्ठावीस ऑक्टोबरला केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आणि याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून केली जाण्याची शक्यता आहे. वेतन आयोगाबद्दल अजून काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात. वेतन आयोगाची स्थापना एकोणावीसशे शेहेचाळीस मध्ये श्रीनिवास वरदाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती आणि त्यांनी जिवंत वेतन या संकल्पनेवर आधारित वेतन श्रेणी सुचवली होती. तेव्हापासून दर दहा वर्षांनी भारतात वेतन आयोगाची स्थापना होते. नुकत्याच मंजूर झालेल्या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवा अटींमध्ये सुधारणा करण्याचं काम या आयोगाकडून केलं जाईल. यात संरक्षण सेवांचे कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांचाही समावेश असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी infinity academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.